तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, नागलीचे तांदळाचे पापड तर म्हणजे सगळे काही मोजून वगैरे असे प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅकिंग करून ठेवतो आणि त्यानंतर बॉक्समध्ये पॅकिंग करतो आणि भरपूर अशी छानपैकी पॅकिंग करते. बऱ्याच त्यांच्या कमेंट पण आले की मस्त पॅकिंग वगैरे असते. हे बघा, तर पापडाला पण आम्ही ना रॅपिंग करतो. तर आणि भरपूर असे का पेपरचे म्हणजे न्यूजपेपरचे असे गोळे करून त्यामध्ये बॉक्समध्ये टाकतो आणि त्यानंतर बॉक्सलाही रॅपिंग करतो. पण थोडेफार पापड म्हणजे आता खूप लांब लांब आपल्या ऑर्डर जातं आणि कुरिअरवाल्यांना माहीत नसतं ना की पापड यामध्ये काय आहे, तर थोडेफार तुटणारच म्हणजे पापड, कारण कधी कधी तुटतात, कधी व्यवस्थित जातात. तर चला, बऱ्याच ताईंना पापड पोचले आणि सगळ्या ताईंना पापडाची टेस्ट वगैरे पण आवडलेली आहे. आणि ज्या ताईंनी अजून ऑर्डर केलेली आहे त्या सगळ्यांच्या ऑर्डर येऊन जातील. आता 3 दिवस कुरिअर ऑफिस बंद होतं ना आणि पोस्ट ऑफिस पण बंद होतं, त्यामुळे ऑर्डर यायला थोड्या लेट झाल्या. तर त्याबद्दल खरंच सॉरी. आणि येऊन जाते सगळ्यांच्या ऑर्डरी. काही पापड वगैरे भरपूर ऑर्डरी आहे ना, पापड पण करायच्या आहेत. तर आता चला, मम्मीकडे आले, ऑर्डर द्यायला जायचं होतं, तर आता मम्मीकडे पण आली आहे. आणि वहिनीने छान मस्त कोल्ड कॉफी केली होती. तर ब्लेंडर होतं ना, तर ब्लेंडर घेतले. तर बऱ्याच त्यांनी ब्लेंडरची प्राईज विचारली. ब्लेंडरची प्राईज 2300 रुपये. तर चला, आणि थंडगार मस्त कोल्ड कॉफी केली आहे वहिनींनी. आणि छान मस्त मम्मी पण बाहेरून आलेली होती मार्केटमधून. तर छान मस्त वहिनीने कोल्ड कॉफी बनवली आहे.
घ्या, उचला.
घ्या मम्मी, बघ टेस्ट.
मम्मी चांगली.
वहिनी म्हणते चांगलीच म्हणा.
कशी?
एकच नंबर आहे.
नक्की का?
नक्की नक्की.
ऍक्टिंग आहे.
असं नाही, असं काही नाही. साक्षी बोलले छान झाले का, पण छानच झाली आहे आणि पहिल्यांदा पेली आहे.
आपण रेसिपी ए मग मम्मी मम्मीने हा.
पहिल्यांदा केली.
पहिल्यांदा केली आहे ना आपण. बाहेर पेतो पण बाहेर.
पेक्षा पण छान केली.
वहिनी, आता रेसिपी शेअर करा तुम्ही बघा.
आम्हीच युट्यूबला पाहिले.
हो.
साक्षी म्हणते मी पण युट्यूबला बघून केली आहे, पण खूप छान झाली.
तुमच्या इथं आम्ही.
छान आहे, छान आहे. सौरभ जास्त मेहनत आहे का? तो एवढं टकलांबत आहे, कशी झाली?
नाही नाही, असं काही नाही.
कोकणातून आले होते आणि सुनबाईंनी आल्या आल्या कॉफी दिली, त्याच्यामुळे खूप बरं वाटलंय. आले आले आपल्याला काही थंड भेटलंय आणि एकदम छान भेटलंय.
त्या म्हणते सुनाचं काय जाऊ दे म्हणते.
तिला काहीतरी म्हणायचं होतं, अटकली ती. काय म्हणायचंय तुला?
काय नाही, सुनाचं सुख, सुनाचं सुख भेटलं असं आले आले थंड.
सुनाच भरपूर भेटतं. साक्षी आल्यापासून मी काहीच काम करत नाही. साक्षीने आज छान आल्या आल्या थंड कॉफी दिल्याबद्दल तिला ड्रेस आणलेला आहे.
हे नक्की बरं का एवढा
बाबा, कोल्ड कॉफीचं गिफ्ट आहे का?
खूप छान आहे. कॉफीचं गिफ्ट दिलेलं आहे मी तुला.
हा, पहिली रसोई.
कॉफी. पहिली रसोई आमची भरपूर झाली.
पण आज गिफ्ट.
कॉर्ड सेट टाईप आहे का हो?
बघा ना, छान आहे अहो. छान आहे का? आवडला?
हो, आवडलं. याला
नाही ना, याच्यात नाही पुरणार ना ग, थोडी मोठी आहे ना, थोडी जास्त मोठी आहे. खरबूज आणलेले आहे आणि खरबुजाचा ज्यूस आम्ही मागच्या वर्षी केला होता, खूप भारी होता आणि खूप भारी लागतो, त्याच्यासाठी मी आणलेला आहे. आणि टरबूज पण आमच्या म्हणजे खूप 50 रुपयाला 2 भेटले, पण खूप छान आहे आणि इतके लाल लाल जरद आहे. सागर भाऊनी त्या तुला काय पाहिजे असेल तर छोकुलीला लाव ग. सौरभ दादा आपल्या संग भाजीपाला घ्यायला आल्यावर भाजीपाला कमी आहे आणि या खायच्या वस्तू भरपूर झालेल्या आहे. भाजीपाला थोडा घेतला आहे कारण उद्या पण चतुर्थी आहे आणि घरात सगळ्यांना उपवास असतो. साक्षी पण चतुर्थी धरते, मी पण धरते. आणि म्हणजे प्रियांकाच्या घरीचा काही तुम्ही म्हणशाल प्रियांकाच्या मम्मीच्या घरचं दाखवते दाखवते, तुम्हाला जर आवडलं नाही तर मी नाही दाखवणार, पण मग तुम्हाला आवडत असेल तर मी आमच्या इकडलं पण थोडं थोडं शूट साक्षीच्या मोबाईलमध्ये घेऊन आणि प्रियांकाच्या मोबाईलमध्ये पाठवणार आहे. तर तुम्हाला म्हणजे भरपूर ताईंना साक्षीचं आमचं आवडतं, त्याच्यामुळं मग मी म्हटले थोडं थोडं इथलं पण घेत जाऊ आपण. तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला आमच्या इथला पण व्हिडिओ थोडा शेअर केलेला चालेल का?
आणि म्हणजे आम्ही ना पार्सल बोलवले साड्यांचे, तर आता गुढीपाडवासाठी नवीन, तर खूप छान छान साड्या आणलेल्या आहे. आणि तुम्ही नक्की तुम्हाला प्रियंका सगळ्या साड्या दाखवेल, तर नक्की बघा साड्या पण. आणि खूप छान सूत आहे साड्यांचं पण आणि क्वालिटी पण छान आहे साड्यांचं. कारण मी ना म्हणजे क्वालिटी पाहूनच साडी घेते, मला हलका कपडा अजिबात आवडत नाही. आणि 10-15 वर्षाचा अनुभव आहे, हा कपडा हातात घेतला तरी क्वालिटी कळून जाते, त्याच्यामुळं मला म्हणजे क्वालिटी पाहूनच मी साडी खरेदी करते. तर आज आणि खूप भारी भारी साड्या आणलेल्या आहे, सगळ्या साड्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटलच. आणि बाटली पण छान आहे, मस्त आहे. सौरभ बोलला का कलर मध्ये नको घेऊ मग.
हा, चांगले.
चांगलं आहे ना? मग त्या सौरभला म्हटलं वस्तू एकदाच घे पण चांगली घे असं.
चांगले चांगले.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तर मी नव्हते मम्मीकडे, तर दीदीने शूट केले सगळं काही. तर चला मम्मीने तरी नवीन गॅस शेगडी पण आणली सिंगल याची. आणि बऱ्याच ताई म्हणतात की मम्मीच्या घरचंही थोडं दाखवत जा, तर तुम्हाला आवडेल ना बघायला, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता काही रेसिपी वगैरे तुम्हाला मी शेअर करेल. आणि तेव्हा मी घरी गेली होती, हे सगळं काही दीदीने शूट केलेलं
बोला.
आणि सगळ्यात जास्त आमच्या इथला व्हिडिओ शेअर करायला दीदीचा आग्रह आहे.
आहे.
दीदी बोलली का आपण आहे ना प्रियंका दीदीच्या याच्यात आपण आपल्या घरचं थोडं थोडं दाखवत जाऊ मम्मी. मी म्हटले ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर दाखवत जाऊ. म्हणे साक्षी वहिनी आल्या आहे आता आपल्याला दाखवायला पण भारी वाटेल. म्हटले ठीक आहे. खरं दीदीसाठी आम्ही आता थोडं थोडं शेअर करणार आहे. आणि साक्षी करते आज पहिल्यांदी चिकन करते चिकन,
बस बस. आणि तुम्हाला
आणि ती खाताना पण तुम्हाला दाखवते.
खर्च आवडणार असेल तर नक्कीच सांगा. आणि
म्हणजे दीदी छान छान ब्लॉग तुमचे घेईल, घरातले घेईल आणि तुम्हाला शेअर करील.
आणि माझ्या म्हणजे माझ्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला, त्याच्यासाठी thank you.
दीदीला पण बरं वाटलंय का आपल्याला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा खूप छान छान आल्या आज. आणि दीदी कमेंट वाचती आणि मला पण सांगते मम्मी खूप छान कमेंट आलेल्या आहे बरं का.
तांब्यात नाही पाणी आणलं. तांब्यात पाणी.
माझं कधी कधी कामात लक्ष राहत नाही पण ती मला सगळंच सांगते.
तर हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर आज मस्त त्यांनी चिकन केलेलं आहे आणि म्हणजे भाजी कशी करतात चिकनची मला ही रेसिपी <laughs> माहीत नाही, तर तुम्हाला हवी का डिटेलमध्ये सगळी काही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बहिणीने खूप छान मस्त बघा पुढे तुम्हाला दिसेल किती छान मस्त भाजी दिसते. तर त्या आता हे कसं केलं आहे मलाही सांगता येणार नाही, त्यामुळे तर नेक्स्ट टाईम जेव्हा मी असेल रेसिपी वगैरे म्हणजे ते करताना तर डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज म्हणजे मम्मीनं म्हणजे घरामध्ये खाली आम्ही चिकन वगैरे करत नाही, तर टेरेसवरतीच भाजी वगैरे करताय. तर शेगडी आणली होती ना, तर वरतीच लावलेलं आहे, कारण मागे बघा बिर्याणी पण केली होती ना, तीही वरतीच केलेली होती. तर कारण खालच्या घरामध्ये देवघर आहे ना, त्यामुळे मग वरतीच आम्ही भाज्या वगैरे टेरेसवरच करतो. तर हे बघा कोथिंबीर वगैरे वरतून बटर वगैरे टाकलेले आहे, खूप छान मस्त टेस्टी भाजी दिसते ना.
तर हे बघा, तर हवी का डिटेलमध्ये रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कशी वाटली तर वहिनींची रेसिपी? तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हे सगळं काही मम्मीच्या घरचं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर पार्सल देऊन झाल्यानंतर आम्ही सईला खायचा होता पिझ्झा. तर आज मस्त आमची पिझ्झा पार्टी. तर घरामध्ये माझा वांगे बटाट्याची भाजी भात झालेला होता स्वयंपाक करून. तर स्वयंपाक पण झालेला होता. त्यानंतर मिस्टरांनी आणि मी गेले मार्केटमध्ये आणि पिझ्झा वगैरे घेऊन आले. माझ्या नणंदबाई पण होत्या ना. तर चला सई बघा कशी खोलते पिझ्झा. सईला फार पिझ्झा आवडतो. हे बघा, आणि तुम्हा सगळ्यांना दाखवते. तर आता तिला पण सवय झाली ना व्हिडिओची, तर मग मला म्हणते व्हिडिओ काढ ना मम्मा. तर हे बघ, ही म्हणते यामध्ये टाक त्यामध्ये टाक, खूप बडबड करायला लागली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आमची सगळ्यांची छान मस्त अशी पार्टी झाली. तर मस्त पिझ्झा मंचुरियन वगैरे आणलेलं होतं आणि घरातला स्वयंपाक केलेला, मग कोणी खाल्ला नाही कारण हे खाऊनच सगळ्यांचं पोट भरलं. हवे इथं आहे पण हवे, हे मंचुरियन हे सोयाबीन खा. आमची सगळ्यांची मस्त छोटीशी पार्टी आहे. मिरच्या आणून टाकल्या, मिरच्या दिल्या का ग बाबांना तू नेऊ? तर चला आता आमची सगळ्यांची खूप मस्त छोटीशी पार्टी झाली, सगळेजण एकत्र होतो, खूप मजा आली. आणि स्वयंपाक केलाय वांग्याची भाजी भात, पण अजिबात कोणाला भूक नाही कारण पिझ्झा मंचुरियन त्यानंतर आईस्क्रीम मस्त वाटलं. तर चला इथंच आजची व्हिडिओची एंड करते. आणि काही मम्मी त्यांनी नवीन खरेदी केली पुन्हा, तर ती पण व्हिडिओमध्ये आहे, तोही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला इथेच आजची व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.